रुग्णसेवक रमेश देशमुख यांच्या माहितीवरून कारंजा नगरपालिका अग्निशमन दलाचे अधिकारी अनुज बाथम यांच्या मार्गदर्शनात कारंजा नगरपालिका अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळविले. परिसर खुला असल्यामुळे कोणतीही वित्त किंवा जीवितहानी झाली नाही. यावेळी अग्निशमन दलाचे चालक चंदू खराटे, फायरमॅन शुभम झोपाटे, फायरमॅन सचिन बैस, इम्रान खान, विकी बारबोले यांनी मोलाची कामगिरी बजावली. चार दिवसापूर्वी कारंजा मूर्तिजापूर मार्गावरील विद्याभारती कॉलनीजवळील खुल्या जागेमध्ये याच प्रकारे आग लागली होती. मागील चार ते पाच दिवसांमध्ये रहिवासी परिसरातील खुल्या जागेत आग लागण्याची ही दुसरी घटना आहे. याविषयी कारंजा नगरपालिकेने योग्य दखल घेऊन कारंजा पालिकेच्या हद्दीतील रहिवासी क्षेत्रात येणाऱ्या भूधारकांना साफसफाई करण्याचे आदेश द्यावे, अन्यथा या भूधारकांवर योग्य कारवाई करावी अशी मागणी परिसरात जोर धरत आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.